चला तर मंडळी, आज आपण बनवूया गव्हाच्या पिठापासून बनवलेली गुळातली जिलेबी. खूप सिंपल आणि सोपी रेसिपी, तुम्ही केव्हाही मुलांना बनवून देऊ शकतात आणि शिवाय पौष्टिक. नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करते. तर जिलेबी बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. त्या ठिकाणी मी एक मोठी वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ इथं कट करून घेतला आहे. सुरुवातीला आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे, नंतरच आपल्याला बाकीची प्रोसिजर पूर्ण तयार करून घ्यायची आहे. आधी चाचणी झाली की बाकीचं अर्धच टेन्शन जातं आपलं. म्हणून मी तर एक मोठी वाटी गूळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीनं मी दीड वाट्या पाणी घालणार आहे. तिथं इथं घट्टसं, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, असं मिडियम आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. गॅस चालू करून ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. तिथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन वाटी. घरातलंच गव्हाचं पीठ आहे, रेग्युलर जे चपाती पोळी वगैरे करतो तेच रेग्युलर पीठ आहे. दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि चिमूटभरच इथं मीठ घातलं आहे, फक्त चव येण्यापुरती. आणि पूर्ण मिश्रण आपल्याला पाण्यानं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी तुम्हाला मी जेवढं पीठ आहे तेवढंच इथं पाणी घेणार आहे ना, अर्धी वाटी शिल्लक म्हणजे अडीच वाट्या इथं मी पाणी वापरणार आहे पीठ मळण्यासाठी. जसं पातळ जसे ढोकळ्याची बॅटर असते त्याच पद्धतीनं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला एक इनोची पुडी घालून घ्यायची आहे. आणि पुन्हा ते मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. त्यात गाठी वगैरे असतात ते राहणार नाही आणि जे बबल्स वगैरे असतात ते जातील आणि पूर्ण प्लेन आणि सॉफ्ट आपली जिलेबी तयार होईल. चमच्यामध्ये ना एक ते दोन मिनटंच फिरून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करून घ्यायचं आहे बॅटर आपल्याला तयार व्हायला. तुमच्याकडे एखादी पायपिंग बॅग किंवा एखादी मिठाची पिशवी, तेलाची पिशवी काय जे असेल तुम्ही त्याचा उपयोग करून ते जिलेबी तयार करू शकतात. असं नाही की तुम्हाला पायपिंग बॅगच पाहिजे, तुम्ही घरातली एखादी मिठाची पिशवी जरी घेतली तरी चालतं. तर माझ्याकडे मिठाची पिशवी आहे, मी त्याचाच इथं उपयोग करणार आहे आणि त्यातूनच जिलेबी पाडणार आहे. मी स्वच्छ धुवून घेतली होती ही आधीच. नंतर त्या अशा पद्धतीनं आपल्याला बॅटर सहज पडलं पाहिजे, अशा पद्धतीनं आपल्याला बॅटर इथं परफेक्ट तयार पाहिजेत आपलं. तर पाहू शकतात मी तर मिठाच्याच पिशवीचा उपयोग केला आहे तिथं. तुमची कुठलीही दुधाची किंवा तेलाची पिशवी इथं वापरू शकता. तिथं पूर्ण त्याचं तोंड पॅक करून घ्यायचं आहे, सहज पडता आलं पाहिजे अशा पद्धतीनं आपल्याला बॅटर इथं तयार करून घ्यायचं आहे. मी त्याचं रबर बँडनंच इथं रबर पॅक करू शकतो. तुम्हाला सेलोटेप वगैरे लावायचं असलं तुम्ही त्यांना पॅक करून घ्यायचं आहे, जे जेणेकरून जिलेबी करताना ते वरतून बाहेर येणार नाही. जे खालचं टोक आहे त्याला आपल्याला थोडंसं कट करून घ्यायचं आहे कैची सहाय्याने. बारीक लहान मोठं तुमच्या आवडीने तुम्ही करू शकता. तुम्हाला जेवढी जाड पाहिजेत का बारीक पाहिजेत, तर मीडियम साईजचं इथं मी कट करून घेतलं आहे. पसरट पॅन घेतलं आहे, थोडंसं तेल घालायचं, जास्त पण घालायची गरज नाही. कडकडीत तेल तापून घ्यायचं आहे. मस्त आपल्याला गोल गोल जिलेबी तयार करून घ्यायची. असं नाही गोलच जिलेबी आली पाहिजे, वाकडी तिकडी कशी येऊ द्या, जिलेबी जिलेबीच आहे. टेस्ट मात्र काही बदलणार नाही, सेम तीच टेस्ट राहणार आहे आपल्या जिलेबीला. मी तर पसरट पॅन यासाठी घ्यायचं की आपल्याला जिलेबी ही व्यवस्थित ते तळता येईल पसरट पॅनमध्ये. पलटवायची घाई करू नका अजिबात. एक साईड चांगली झाली की नंतर दुसरी साईड पलटवा त्याला, कारण खूप असं क्रिस्पी आणि कुरकुरीत आपली जिलेबी तयार होणार आहेत. फक्त कलर थोडासा चेंज राहणार आहे, कारण गव्हाच्या पिठाचा उपयोग केला आहे, मैदा न वापरता, म्हणून तर थोडासा ब्राऊन कलर इथं येणार आहे आपल्या जिलेबीला. असं एक साईड चांगली झाली की दुसरी साईड लगेच पलटी मारून घ्यायची आहे आणि खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. सुरुवातीला गॅस मोठा करायचा आहे, म्हणजे तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आहे, नंतरच मिडियम गॅसवर आपल्याला हे पूर्ण जिलेब्या तळून घ्यायच्या आहेत. खूप सिंपल आणि सोपी रेसिपी, सहज कोणीही बनवू शकेल अशी ही जिलेबीची रेसिपी. विशेष म्हणजे मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठापासून बनवलेली आणि खूप पौष्टिक. तुम्ही केव्हाही मुलांना बनवून देऊ शकता ते, किंवा घरी तुमच्याकडे पाहुणे वगैरे आले की स्वीट डिश म्हणून हे तुम्ही जिलेबी इथं ट्राय करू शकतात. पूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे आणि एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. कुरकुरीत आपले मस्त जिलेबी इथं तयार झालेत. याच पद्धतीने ज्या बाकीच्या जिलेबी होत्या सारण त्याच्या आपल्याला जिलेबी करून घ्यायची आहेत. त्याच पद्धतीनं आपल्याला गोल आकारामध्ये जिलेबी करून घ्यायची. बघितलं ना, मिठाच्या पिशवीमध्ये पण खूप सिंपल आहे आणि सोप्या पद्धतीची जिलेबी पडते आपल्याला इथं. काहीच वेळ लागला नाही इथं. आपल्याला मी पूर्ण जिलेबी इथं तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता रंग थोडासा डार्क पण काहीच आपला तोपर्यंत पाक पण इथं तयार होत चालला आहे. त्यात मी थोडीशी वेलची पूड घातलेली आहे, म्हणजे टेस्ट अजून खूप छान येणार आपल्या हाताला थोडंसं चिपकलं की नंतरच आपण गॅस बंद करायचा. आता भांडं माझ्याकडे थोडं छोटं पडतं, मी थोडं पसरट भांडं घेतलं आहे, म्हणजे कढईमध्येच हे पाकातलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला जिलेबी जी तळली होती त्यात ते घालून घ्यायची आहेत आणि आलटून पलटून करून ते साईडला काढून घ्यायची. जशी बाहेर मिळते सेम त्याच पद्धतीची टेस्ट आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि पौष्टिक आहे. आता आलटून पलटून केल्यानंतर पूर्ण त्यामध्ये रस पाकाचा गुळाचा रस आहे तो त्यात पूर्ण उतरतो. मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी जिलेबी रस्सेदार आपली जिलेबी तर तयार झाली आहेत. याच पद्धतीने जे जिलेबी राहिल्या होत्या ते सुद्धा मी त्यात एक एक करून त्यात घालून घेणार आहेत आणि पूर्ण आपलं ताट तयार करून घेणार आहे. तर बघू शकता मस्त आपली क्रिस्पी कुरकुरीत जिलेबी इथं तयार झाली आहेत. रंग पण सुरेख आला आहे. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला असता नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.